मनोज जरांगेंना मुंबईत एक दिवस आंदोलन करण्यास पोलिसांची अटी शर्तींसह परवानगी. फक्त पाच हजार आंदोलकांना एंट्री मिळणार, तर एका दिवसात मागण्या पूर्ण करा, जरांगेंनी केलं आवाहन. मनोज जरांगे यांच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर ओबीसी संघटना सक्रिय. बबनराव तायवाडेंच्या नेतृत्वात नागपुरात आज राष्ट्रीय ओबीसी महासंघाची बैठक. मराठा आंदोलक मनोज जरांगे यांची मुंबईच्या दिशेनं कूच. जरांगे पाटील यांना आश्वासन देण्यासाठी मंत्रिमंडळ उपसमितीची बैठक होण्याची शक्यता. माळेगावच्या कारखान्याला निधी मिळावा म्हणून सात लाख रुपयांचं अनुदान ठेवायला दिलं होतं, अजित पवारांचा होकार. स्वतः अजित पवारांनी सांगितला किस्सा. संघा इतका कडवा आणि तीव्र विरोध कोणत्याही स्वयंसेवी संघटनेला सहन करावा लागला नाही, संघाच्या शताब्दी कार्यक्रमामध्ये सरसंघचालक मोहन भागवतांचं वक्तव्य. गणेशोत्सवाच्या आदल्या रात्री विरारमध्ये मोठी दुर्घटना. इमारत कोसळून सात जणांचा मृत्यू तर नऊ जण गंभीर जखमी. पहिल्या वाढदिवसाला चिमुकली दगावल्यानं हळहळ व्यक्त. दीड दिवसांच्या गणपती बाप्पाचं आज विसर्जन. प्रशासनाकडून विसर्जनाची तयारी पूर्ण. ऋषीपंचमीनिमित्त पुण्यात तब्बल पस्तीस हजार महिलांचं अथर्वशीर्ष पठण. श्रीमंत दगडूशेठ हलवाई ट्रस्टच्या वतीनं सलग एकशे तेहतीसाव्या वर्षी हे आयोजन. जम्मू काश्मीरसह हिमाचल प्रदेश, पंजाब पुरामुळे बेहाल. वैष्णोदेवीच्या मार्गावरील हाहाकारामुळे चाळीस जणांचा दुर्दैवी मृत्यू, तर एकशे एकोणीस वर्षातील सर्वाधिक पाऊस झाल्याचीही नोंद. पंतप्रधान नरेंद्र मोदी जपान आणि चीन दौऱ्यावर. चीनमध्ये होणाऱ्या एससीओ बैठकीत पंतप्रधान नरेंद्र मोदी जपान आणि चीन दौऱ्यावर. चीनमध्ये होणाऱ्या एससीओ बैठकीत तर जपानसोबत होणाऱ्या पंधराव्या भारत जपान वार्षिक शिखर परिषदेत होणार सहभागी.